न्यूज आवाज नाशिकचा सातपूरच्या श्रमिकनगर भागात अज्ञातांनी केली वाहनांची तोडफोड दिनकर पाटील करणार गृहमंत्र्यांना तक्रार सविस्तर वृत्त असे सातपूर पोलिसांनी हद्दीतील श्रमिकनगर येथील नवीन स्वामी समर्थ केंद्राजवळ दिनांक तेवीस मे रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास तीन ते चार गाड्यांच्या काचा फोडून दहशत माजविण्याचा प्रयत्न अज्ञात काही समाजकंटकांनी केला या तोडफोडीत कार व स्कूल बसचे मोठे नुकसान झाले या परिसरात यापूर्वी असे तोडफोडीचे प्रकार झाले असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे या प्रकरणी माहिती मिळताच पोलिसांनी परिस्थितीची पाहणी केली तसेच संबंधितावर कडक कारवाई करून कायदेशीर कारवाई करणार असल्याचे यावेळी ते म्हणाले तसेच या प्रकरणावर बोलताना माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी पोलीस प्रशासनाला जबाब धरत पोलिसांच्या दुर्लक्षपणामुळे असे प्रकार वाढले आहे लातूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना या भागातील गुन्हेगारीबाबत वेळोवेळी सूचना व तक्रारी दिल्या असून देखील ते काही उपाययोजना करत नाही असे त्यांनी यावेळी सांगितले आम्हाला गाड्यांचा पिऊन खंडोबाच्या ते आहे आणि किती त्रास देतात सगळ्यांना आणि आता रात्री पण दोन लाही फुटलेले घटना कारण लोक बोलत होती दोन वाजता गाड्या पाच गाड्या होत्या मोटरसायकल हा बाँ। पाच रोजच आहे आणि बसू नका म्हटलं ना की काठ जाते बसलं ना तिथं बसू नका तुम्हाला सांगितलं ना बोरान बसू नका नकाठ जातात आमच्या तेच आम्हाला सकाळी समजलंय गाड्या फुटल्या असं आता आम्ही बघतोय कोण काय कसं या ठिकाणी पोलीस आले होते पोलीस आले होते बघून गेले ते काय झाले का आपलं किती नुकसान झालेलं आहे तुमचं आता मागच्या गाडीची खास बोलली आहे माझी काय नुकसान झालं नाशिक पोलीस ऐकताना काय आवाहन करणार आपण हे आताच एक आठवड्या आधी मागच्या गल्लीत पण असेच काहीतरी झाले घरांचे घर बिर पोटले हे गोष्टी चालू आहे का त्या आरोपींवर काय कारवाई हो, काय वाटतं तुम्हाला आता कठोरच्या कठोर कारवाई व्हायला हो पाहिजे रात्री एक वाजता एक वाजता दरम्यान आवाज आला आम्हाला काचा वगैरे असा काहीतरी फेकण्याचा आम्ही इथून बघितलं तर गाडीचा काचा वगैरे फेकल्या आणि एकच गाडी नाही आहे पुढे अजून दोन तीन गाड्या फोडलेल्या आहेत रात्री सा दे एक ते दीडच्या मध्ये हा प्रकार झालेला आहे साधारणतः या गाडीचं किती नुकसान झालं असेल साधारण आता एक तास सात साडेसात हजारपर्यंत जाते त्याचे दोन्ही गात मिळून पंधरा एक हजारपर्यंत ही घटना घडल्यानंतर आपण पोलिसांना पाचारण केलेलं पोलिसांना फोन केला होता पोलीस बोलले की येतो थोड्या आणि पोलीस पण आता येऊन गेले त्यांनी पण नंबर वगैरे सगळ्यांचे घेऊन गेल्या नाशिक पोलीस आयुक्तांना काय आव्हान करणार आपण त्यांना एवढं आव्हान की लवकरात लवकर अशा समाजकंटकांना पकडून काहीतरी कठोर कारवाई करावी जेणेकरून आम्ही घेऊन आलो की होणार नाही तरी आपण नाव काय जमिनीचे पाटील हा कुठला परिसर आहे आशा नगर स्वामी नवीन स्वामी केंद्र काय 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 कुणाची गाडी होती दादा कोणी बुडली काय माहिती आहे का तुम्हाला सातमोडा गाडी वायला ने सातमोडा अजून मला काय तर ऐकता काय या ठिकाणी मंगळसूत्र चोराचे प्रमाण देखील वाढलेले आहे दे आपलं सातपूर शांत रहावं म्हणून आपण काय आव्हान करणार पोलीस ऐकताना रात्री काही केवळ पोरांनी या परीस तीन गाड्या ज्या पूर्ण आल्या काचा फोट असेल गाड्यांचं नुकसान केलेलं आहे खरं तर पाहतं की बरेच दिवसापासून इथं असं नेहमी जवळखोरांचा आहे दोष चालू आहे याच्यावर कुठल्याही प्रकारे जास्त नियंत्रण करण्यात येत नाही अण्णा नेहमी वारंवार सातपूर पोलीस स्टेशन असेल गंगापूर पोलीस स्टेशन असेल ते वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटवून पत्र देत असतात सगळ्यांशी संपर्क साधत असतात चोवीस तास नागरिकांशी संपर्क साधूनसुद्धा जर असं नेहमी होत असेल याला काही अर्थ नाही उठेला आहे कायदा सुविस्थेची फार गरज झालेली स्त इथं मी आपल्या सर्वांच्या मार्फत अण्णांना परत एकदा अशी विनंती करतो की काहीतरी आपण ठोस काय निर्णय घेऊन काहीतरी याच्या सुधारणा झाली पाहिजे झाले आता हे लोक बोलले ना की आम्हाला नाशिकमध्ये राहायचं की नाही असे प्रश्न पडलेला आहे लोकांना ते लोक डायरेक्ट म्हणतात की आम्ही नाशिकमध्ये राहायचं की नाही राहायचं की अशी परिस्थिती आली इथला कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण अन्नाच्या माध्यमातून काय प्रयत्न करणार तिथून मागे गेल्या वेळेस पण भरपूर दूर झाले अण्णाने मी प्रयत्न करतो की अण्णाने त्यांना फोन केल्यानंतर ते रात्री गस्त वाढवतात पेट्रोलच्या गाड्या वाढवतात येतात ते चक्रम मारतात परंतु काही होत नाही या गोष्टीला घालण्यासाठी अण्णांनी परत सातूर पोलिस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना वारंवार तक्रारी करूनही मोठ्या प्रमाणामध्ये सातपूर पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये आणि गंगापूर पोलिटेशनच्या हद्दीमध्ये दोन्ही पोलिटेशनच्या हद्दीमध्ये गुन्हेगार इतके वाढले परंतु त्या दोन्ही पोलिटिशनच्या हद्दीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याकडून गुन्हेगारांना आवर घातला जात नाही मला आम्ही आता मान्य पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडे तक्रार करणार आहोत जर वारंवार सांगूनही जर त्याच्यावर फरक पडत नाही गस्त घातली जात नाही गुन्हेगारांवर कोणतीही कारवाई केली जात नाही तर त्याबाबत आम्ही पोलिस आयुक्त साहेबांकडे तक्रार करणार आहोत आणि त्याच्यातूनही झालं नाही तर मा नाविलाजाने एक आम्हाला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जावं लागेल यांची तक्रार करावी लागेल कारण आम्ही वारंवार दोन्ही पुलटेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षणाला फोन करतो सांगतो परंतु त्यात कोणताही फरक होत नाही आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फार त्याचा मोठ्या प्रमाणात नागरिकांना आम्हाला ना पण त्रास होतो नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत वारंवार इतक्या चोऱ्या होतात गाड्या फोडल्या जातात मर्डर होतात पण त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे माझी गंगापूर पोलिटेशनचे वरिष्ठ पोलिस निरीक्षक आणि सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ यांना दोघांना विनंती आहे की दोघांनीही आपल्या पोलिसांच्या मार्फत रात्रंदिवस गस्त घालावी जे गुंड आहे सराईज गुन्हेगार यांच्यावर कारवाई करावी कोणत्या प्रकारची यांच्यावर आयगाई करू नये अशी त्यांना मी दोघांना विनंती करतो अन्यथा लोकशाही मार्गाने जे आंदोलन आम्हाला करावं लागलं असतं परंतु आमच्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्यामुळे आम्हाला ती अडचण येते ही तक्रार आम्हाला त्यांच्याकडे न्यावी लागेल म्हणून राजरोस या भागात चोरी खून दरोडा जाळपोळीचे प्रकार घडत आहे या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अन्यथा आम्ही लवकरच पोलीस आयुक्तांची भेट घेऊन हा प्रकार कथन करू तसेच वेळ पडल्यास गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन परिस्थिती निदर्शनास आणून देऊ असे यावेळी ते म्हणाले एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील लागळे सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद